तदनंतर पंकज, चला स्पीडअप. कल्पेश, पंकज सिंगल. कल्पेशसाठी फायनलचे दोन आणि सेमीफायनलचा एक, तीन. तदनंतर साईराज, साईराज चला दोन, दोन षटकार. तदनंतर रोशन मोरे, चला आपण सुद्धा चला तीन षटकार. क्या बात है, जबरदस्त जमेची बाजू आहे आज. थोडी बॅड लक अंतिम सामन्यात, परंतु या ठिकाणी अजिंक्य, चला अजिंक्य, अजिंक्यचे अंतिम सामन्यातले ते तीन षटकार निर्णायक होते, तीन षटकार. वेल, कोणाचे राहिलेत का बाकी? नाही, असले चूक भूल तर होतं, सांगा तसं. मोरे साहेब उपस्थित आहेत.
त्यांना बोला संतोष विचारे.
चला, संघ मालकांनी पारितोषिक लावलेले आहेत. मला वाटतंय अजिंक्यचे आणि कल्पेचे ते प्राप्त झालेले आहेत. वेल, ज्यांनी ज्यांनी लावले त्यांनी आणून दिले, ते फार महत्वाचं आहे. आणि सेमीफायनल, सेकंड सेमीफायनलची man of the match, no doubt second सेमीफायनलमध्ये king ठरलेत कल्पेश सुर्वे, ज्यांना मॅन ऑफ the मॅचचा किताब देतील सर्व समाज बांधव. लाईनशीर उभे राहा, कोणीही चालेल, आपल्याला काही आपल्या समाजाच्या स्पर्धा आहेत. तदनंतर अंतिम, चालेल चालेल, एकदा ही साईड एकदा ही साईड घ्या. आणि मला वाटतंय जियान इलेव्हन धामणी टीम आपली एक मॅन ऑफ the match राहिलेली आहे. चला आपण या, साईराज या, आपण स्वीकारा ती.
या या या, चालेल चालेल, दोघं तिघे चालेल, तू घे ना, हात लाव.
आणि फायनल फायनलची मॅन ऑफ the match हे फार वैयक्तिक पारितोषिक असतं मित्रांनो. अंतिम सामन्यात एक दिग दर्जेदार परफॉर्मन्स पाहायला मिळाला, फार मोठी खरं आहे या खेळाडूसाठी जरा जोरदार टाळ्या सुद्धा होऊन जाऊ द्या मित्रांनो. मी सातत्यपूर्ण कालपासून तेच सांगतोय, समाजाची ही लीग घडवण्यासाठी त्याची फार मोठी मेहनत आहे. अजिंक्य बेलोसे फायनलचा मॅन ऑफ the match अफलातून. इतर वेळी जर पाहायला गेलं तर अगदी आक्रमकता साधली. आणि मी विनंती करेल अर्थातच समाजाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, यांच्या माध्यमातून हे पारितोषिक दिलं जाईल. क्या बात आहे. थोडा थोडा वाजव दादा, माझं बोलणं पण पूर्ण ऐकायला येऊ द्या. मी डीजेला बंद ठेवलंय, तुम्ही वाजू शकता. यस, तदनंतर जाऊया त्या ठिकाणी.
यस, जाऊयात आपण या ठिकाणी बेस्ट फिल्डर ही दोन किताब या ठिकाणी जाहीर झालेले आहेत आणि खरोखर आहेत. दाद द्याईल मी आमच्या के टी सी लाईव्ह टीमची आणि खरोखर ज्यांनी ही पारितोषिकाचे नाव नोंदणी केली आहे, अफलातून कामगिरी होती. एकीकडे आपण पाहतोय आदित्य दरेकर जो मात्र बेस्ट फिल्डरचा किताब त्याला जातोय आणि त्याच्यानंतर अगदी क्रिकेट जगतातला उभरता सितारा, कमी वयात फार चांगली कामगिरी त्याच्याकडून पाहायला मिळते, सार्थक सुर्वे. चला दोन्ही प्लेअर या आपण, ज्यांच्यासाठी एक अट्रॅक्टिव्ह स्पोर्ट्स शूज आहेत. क्या बात आहे, दोघेही या, दोघेही दोघांच्या शरीरयष्टीकडे जाऊ नका रे दादांनो. बेस्ट फिल्डर.
कुठं रे? नाव लिहिलं आद्या तू पण रे. हा, ते नाव लिहायचं ना, तीनच लिहायचं. मोरे मोरे.
तदनंतर या ठिकाणी जाऊयात बेस्ट बॉलरचा किताब देण्यासाठी. अगदी कठीण परिस्थिती असते बेस्ट बॉलरची आणि या स्पर्धेमध्ये बेस्ट बॉलरचा किताब जातोय ऋतिक मोरे, बेस्ट बॉलर.
बेस्ट बॉलर
आठ विकेट अद्यापर्यंत ऋतिक मोरे ठरलाय बेस्ट बॉलर. आणि मला वाटतंय महेश पालांडे हजार रुपयांचं कॅश प्राईज आहे बेस्ट बॉलरसाठी. या आपण ऋतिक मोरे.
यांनी दिलं सांग. हो, सायकल पण
आणि बायसिकल हे राऊंड मारायला गेला मैदानावर.
नाव पण घे ना.
अर्थातच या ठिकाणी आपण पाहतोय ज्यांच्या माध्यमातून हे पारितोषिक देण्यात आलेलं आहे आदरणीय विशालजी निगुडकर बेस्ट बॉलर, ज्यांच्या माध्यमातून ही ट्रॉफी देण्यात आलेली आहे. चला या आपण बेस्ट बॉलरचा किताब ऋतिक मोरे.
कसं लिहिलंय तेच काय का? हे मी होतो हरभर लोकांना सत्कार करून घेतला असता पहिले.
नको नको मी करतो.
सत्कार करून घ्या.
तदनंतर जाऊयात बेस्ट बॅटर. बेस्ट बॅटरचा किताब जातोय नो डाऊट, ज्याने संपूर्ण दोन दिवस गाजवले, आपल्या बॅटची तलवार कशी असते ती दाखवून दिली, तो साईराज ठरलाय. माफी असावी, कल्पेश सुर्वे ठरलाय बेस्ट बॅटर. टोटल एकशे पंधरा धावा ज्याने या संपूर्ण लीगमध्ये कमावल्या त्या कल्पेशचा बेस्ट बॅटर म्हणून सन्मान. सिरीज आपण वेटला ठेवूयात.
प्रत्येक प्रत्येक फोटो काढलाच काय?
एस एस डी स्पोर्ट्स यांच्याकडून बॅट सुद्धा आहे बेस्ट बॅटरसाठी, बायसिकल आहे.
प्रत्येक टीमला ह्याचा सन्मान करून टाक.
चला प्रत्येक टीमचा आपण सन्मान या ठिकाणी करूयात. संघ मालक जे आहेत, चला विनंती करेल श्रीराम नडोदे टीमचे संघ मालक या आपण. प्रत्येक संघ नायक चालेल, कॅप्टन आला तरी चालेल. चला प्लीज श्रीराम नडोदे टीमचे संघ मालक या, त्वरित या. सुर्वे साहेब चला. महेशजी पालांडे यांना विनंती करेल की आपण हे ही ट्रॉफी सन्मानाची सपूर्द करायची आहे.
या या लवकर.
तदनंतर या ठिकाणी राही इलेव्हन ओराले टीम, चला राही इलेव्हन ओराले आहेत का उपस्थित? राही इलेव्हन ओराले टीम आदित्य चला तुम्ही स्वीकारा ती.
घे आदित्य, आदित्य घे. आहेत आहेत आहेत.
हा येत आहेत या. तदनंतर या ठिकाणी जियांश इलेव्हन धामणी, पंकज पालांडे यांना विनंती करेल. चला जियांश इलेव्हन धामणी.
भैया भैया
श्री गुरुदेव दत्त इलेव्हन वरसेवाडी, चला गुरुदेव दत्त इलेव्हन वरसेवाडी.
जय हनुमान कांबेवाडी, दादा थोडा थांब रे. वरसेवाडीचं कोण आहे का? चला घ्या, स्वीकारा. जय हनुमान कांबेवाडी,
तुम्ही कलेक्ट करा पटापट.
चला ना संकेत, चल चल, विनंती आहे, चला बाबा. सोमजाई क्रिकेट गुंडगे, पंकज पवार, आतिश दरेकर, चला या त्वरित या.
या ना पटापट, तुम्ही असं मागं बसून कसं होईल?
S S T construction Atharva eleven वावरले, माफी असावी आर्णव.
प्रफुल विचार करून दे ना.
प्रफुलजी विचार यांना विनंती करेल की पारितोषिक आपण सपोर्ट करतोय, या आपण सुद्धा.
झालं का? संपल्या? कोणत्या दोन?
श्रीराम वॉरियर्स उजलोले टीम, पंकजजी पालांडे आणि विशालजी निगुडकर या आपण हे पारितोषिक देण्यासाठी. ज्ञानेश्वर सुर्वे, चला आपण सुद्धा चला. आणि एक थोडंसं दोन मिनिटं जरूर वेळ घेईल. आम्ही विनंती करेल या स्पर्धेला अगदी लीड केला ज्यांचा या स्पर्धेचा आत्मा म्हणजे आमचे ऑफिशियल अंपायर, तिघांनाही विनंती करेल की आपण समोर यायचंय. तिघेही चला. विशालजी पाटील आपल्या टीम घेऊन या आपण. अनेक स्पर्धा ज्यांच्या माध्यमातून गाजल्या जात आहेत, स्पर्धेचा आत्मा म्हणून त्यांना ओळखलं जातं. थोड्याच दिवसांपूर्वी अगदी विशाल पाटील स्मृती मंधानांना कोचिंग करताना दिसून आलेत. प्रदीपजी सुर्वे, जयदेवजी दरेकर, चला या आपण. संजीतजी दळवी, सर्वांना या.
तिघांना पण द्या, तिघाही तसे उभे राहा, काही हरकत नाही.
वेल सर, महत्वाची कामगिरी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी. तदनंतर या स्पर्धेला संपूर्णपणे लाईव्ह कव्हर केला ती आमची केटीसी टीम, अजिंक्य पवार, चला या आपण.
चल अजिंक्य लवकर
तदनंतर या ठिकाणी विनंती करेल, दोन दिवसात चांगली साथ दिली ते मात्र साहिल एरुणकर, चांगला आवाज केटीसीचा.
घे, कोणतं घे, चल दे चल.
ए साहिल चल, कुठे?
साहिल चला लवकर या, आपला सुद्धा सन्मान. तदनंतर या ठिकाणी स्कोरिंगची चांगली भूमिका आदित्य सुर्व्या आणि आदित्य मोरे. आदित्य सुर्वे चला, एक कॉमेंट्री विथ स्कोरिंग आदित्य सुर्वेंची पाहिले आणि आदित्य मोरे सुद्धा.
घ्या रे, कुठे आदित्य? ए चल.
आणि अगदी आमच्या शब्दाखातीर गेली दोन दिवस ज्यांनी या स्पर्धेमध्ये समालोचन केलं ते आमचे मित्र, परंतु आदित्य मोरेंनाही ट्रॉफी प्रदान करावं, त्यांनी सुद्धा चांगली स्कोरिंगची भूमिका केली आहे. गेली या स्पर्धेमध्ये आमच्या शब्दाखातीर दोन दिवस एक उगवता सिताऱ्याचा आवाज तुम्ही ऐकलात, तो मात्र शिवम लोबी याचा सुद्धा सन्मान या मुख्य व्यासपीठावरती. शिवम या आपण एक
चल चल. हे घे, शिवमला दे रे अजिंक्य त्याला.
वेल thank you Shubham, एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध केली.
आणि ज्यानंतर सातत्यानं आम्हाला सहकार्य करणारे आमचे या स्पर्धेचे मुख्य लीडिंग समालोचक अर्थातच संदीपजी बोराडे सर देखील सन्मान स्वीकारतात. प्रचंड मेहनत या स्पर्धेमध्ये देखील ॲज अ कॉमेंटेटर.
तदनंतर या ठिकाणी आमचे डी जे मास्टर,
आणि खरं तर सर्व समाज बांधवांचा देखील आपण हार्दिक आभार व्यक्त करू त्या स्पर्धेच्या वतीनं. संपूर्ण समाज या स्पर्धेसाठी एकवटला आणि त्यातूनच उभं राहिलं हे पर्व पहिलं. आणि त्या सर्व समाज बांधवांचं मी पुन्हा एकदा या स्पर्धेच्या वतीनं सहर्षमय आणि हार्दिक असा आभार व्यक्त करतो.
त्याच समेत आमचे मंडप डेकोरेटर किशोरजी एरुणकर, चला आपण सुद्धा या. की बात आहे, चांगलं मंडप हा तुमच्या माध्यमातून सजला गेला होता. मनस्वी आपलं सुद्धा स्वागत. आणि कोण्या मान्यवराला आपलं मनोगत व्यक्त करायचंय, एक प्रश्न आहे, नकोय चला नाही म्हणतायत. आणि या ठिकाणी नमूद करतो मित्रांनो, अंतिम तीन पारितोषिकांकडे आपण जाणार आहोत, परंतु जर या स्पर्धेसाठी कोणाचं नाव आमच्या मुखातून घ्यायचं राहिलं असेल तर त्यांची क्षमा मागतो, परंतु समाजाची लीग आहे त्यामुळे मी सातत्यपूर्ण समाजाचं वर्णन करत होतो. आणि खास करून एक सन्मान मी करण्याची विनंती जरूर करेल संपूर्ण समाजाच्या वतीने. वावरले गावचा एक प्रतिनिधी, चला तुमचा सन्मान होणं फार गरजेचं आहे. हे सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुमचा सन्मान होणार आहे.
गावावरले ग्रामस्थ मंडळ.
वावरले ग्रामस्थ मंडळ सर्व आले तरी चालतील. या सर्व ग्रामस्थांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. त्याचं एकच कारण, अगदी एक सेंटर पॉइंट या मैदानाचा आणि तोच अगदी हेरला वावरलेकरांनी आणि भव्य दिव्य आयोजन आज तुमच्या गावात तुमच्या मैदानात या ठिकाणी पार पडलंय आणि अतिशय अशी मोलाची साथ तुमच्या माध्यमातून लाभली या स्पर्धेला. मनस्वी आपले सर्वांचे आभार. आणि जाऊयात द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी देण्यासाठी.
समजाई गुंडगे.
चला या ठिकाणी द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी जाते. अर्थातच नो डाऊट सोमजाई गुंडगे शहाण्णव कुली छत्तीस बोरोटी राव मराठा समाज प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस चा रनर अप अर्थातच आदरणीय केदार पंढरीनाथ विचारे नडोदे यांच्याकडून ही ट्रॉफी प्रदान करण्यात आलेली या स्पर्धेसाठी. मी विनंती करेल सोमजाई क्रिकेट संघ गुंडगे, चला आपण या, आपला सन्मान या ठिकाणी केला जातोय. संपूर्ण खेळाडू आपण या ठिकाणी या, कारण हे एकाच काम नाहीये, संपूर्ण टीम वर्क या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जबरदस्त, क्या बात है. आता बँजो होणं गरजेचंच होतं. वेल प्लेड, अगदी चांगला प्रवास सोमजाई गुंडगे क्लब या टीमचा झालाय. अभिनंदन गुंडगे टीम, नेक्स्ट इयर चांगली तयारी अजून. तदनंतर आपण जाऊयात या ठिकाणी मॅन ऑफ the series.
पहिला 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 दे, पहिला दे, नंतर देऊ.
Man of the series.
हा चला पहिला क्रमांक देऊन टाकूयात आपण. आणि अर्थातच या ठिकाणी आपण पाहतोय या स्पर्धेचा पहिला क्रमांक जातोय श्रीराम इलेव्हन नडोदे टीम आणि अर्थातच केदारजी भगत यांच्या माध्यमातून आपण पाहतोय हे पारितोषिक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. केदार पंढरीनाथ विचारे, सर्वांना विनंती या आपण फोटोशूट केला जाईल.
लोकांनी खाली बसा.
प्लेअर लोक खाली बसले तरी चालतील, असं गुडघ्यावरती बसायचंय.
कोण आहे रे मॅन ऑफ the series आणि लिहिलाय?
रोशन असेल, रोशन.
हा, रोशन मोरे का?
तीनशे अठ्याहत्तर पॉईंट.
आईला फक्त तीन पॉईंट नाही गेला म्हणून कल्प्याला दिली का?
रनआउट झाला, रनआउट. त्या मॅचला रनआउट झाला फायनलला.
तीनशे अठ्ठ्याहत्तर रन आहे, तीनशे
रोशन आहे ना?
वेल, एक एक महत्वपूर्ण पारितोषिक आहे स्पर्धेतली मॅन ऑफ the series. आता सस्पेन्स ओपन करतो आणि या मॅन ऑफ the सिरीजचा सस्पेन्स होता विक्रांतजी दरेकर.
अंकुशजी सावंत आणि राजेंद्र निगुडकर यांच्या माध्यमातून मॅन ऑफ the सिरीजसाठी अगदी एल ई डी टीव्ही पाहायला मिळते. आणि मित्रांनो, रेकॉर्ड जरूर वाचून दाखवेल. कल्पेश या स्पर्धेतला बेस्ट बॅटर जरूर ठरला, परंतु कल्पेशचे पॉइंट होते ते मात्र तीनशे पंच्याहत्तर. आणि त्याच्यानंतर या स्पर्धेचा मॅन ऑफ the सिरीजचा दावेदार ठरलाय. नो डाऊट, मी वक्तव्य केलं होतं, वाघ म्हातारा झाला तरी गवत खात नाही, तो रोशन मरोडे ठरलाय मॅन ऑफ the series, तीनशे अठ्याहत्तर पॉइंट.
अगदी वेळेत पार पाडला. नाही झालं ते बोललो.
बेंजो थांबवा जरा, बेंजो थांबवा ना. बेंजोवाले, बेंजोवाले.
ए रोशन,
हा,
रोशन, रोशन काहीतरी बोले ना बाबा.
ऐक, एक महत्वाचं एक अनाउन्समेंट असं आहे की जर कोणाचं नाव चूक भुलीने राहिलं असेल तर त्याच्याबद्दल क्षमस्व, कारण की ह्या ग गडबडीमध्ये कोणातरी चुकून नाव राहिलं गेलं असेल तर त्याची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि तसेच वावारले ग्रामस्थांचं मनापासून आभार, कारण की त्यांनी त्यांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नव्हतं. शिवतेज वावारले, शिवतेज वावारले मं मंडळाचं एक मनापासून आभार, जे आम्ही शहाण्णव कोळी छत्तीस बोरोटी प्रीमियर लीग जी स्पर्धा भरवली त्या स्पर्धेच्या कमिटीच्या मेंबर म्हणून आम्ही त्यांचे आभार मानतोय आणि यापुढेही त्यांचं असं सहकार्य राहील ही, आणि पुढच्या वर्षी यापेक्षाही चांगलं नियोजन असेल याची शाश्वती देतो.
Yes, thank you Sameer. परंतु जाऊयात अगदी या संपूर्ण स्पर्धेमध्ये आठ टीम केल्या, प्रत्येक टीममध्ये तेरा ते चौदा प्लेअर आपल्याला पाहायला मिळाले होते ऑप्शन सोळा दरम्यान. परंतु या संपूर्ण स्पर्धेवरती ज्याने आपलं अधिराज्य गाजवलं, ही स्पर्धा ज्याने आपल्या खेलीने गाजवली, त्या रोशन मोरेंना विनंती करेल की अगदी आपल्या मुखातून एकच प्रश्न तुमच्यासाठी, मॅन ऑफ the सिरीजचे दावेदार झाल्यात, आता कसं वाटतंय?
चांगला वाटतंय.
बोल बोल पुढे काहीतरी.
काय प्रश्न?
अरे हो, तू बोल, चांगलं झालं व्यवस्थित, एक चांगला परफॉर्मन्स आहे.
अर्थातच रोशन सर, चांगलं वाटतं हे फार आहे, परंतु एकंदरीत समाजाची लीग आणि इतका चांगला प्रदीर्घ प्रवास तुमचा क्रिकेटचा, काय सांगाल एकंदरीत?
अ, जे ही छत्तीस पोरोटी जी सा प्रीमियर लीग जी आयोजित केली त्यांचे मी सर्वांचे पहिले धन्यवाद अ, करतो. आणि माझ्या टीमचा जो अ, कर्णधार होता समीर शिंदे, याचे मी पहिले आभार मानतो का त्यांनी मला प्रोत्साहन दिले आणि खेळण्यास अ, संधी दिली.
बाजूला कॅमेरा दे.
Yes, thank you. हे होते रोशन मोरे. वेल प्लेड. तुमच्या भावी क्रिकेटच्या वाटचालीसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि असंच कारकीर्द घडवत राहावं ही विनंती. आणि आज या ठिकाणी आणि विशालजी निगुडकर यांची नाईट तुमच्या भेटीला मित्रांनो येणार आहे, तर प्रत्येक संघ मालकाने त्याच्यासाठी तयारीत राहा. हे आठ संघ तुमचे विशालजी निगुडकर यांच्या नाईटमध्ये खेळवले जातील, यात कोणती शंका नाही आहे. अगदी भव्य दिव्य ती ट्रॉफी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि आजची स्पर्धा या ठिकाणी संपली, जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय क्रिकेट.